ज्याला हार्ड छाटणी झाली सर.
पूर्ण विश्वामध्ये एक दिव एक देश आहे ज्याचं नाव आहे पेरू. दक्षिण अमेरिकेतला एक देश आहे. देशाचं नाव पेरू आहे, पण पेरूचं उत्पादन तर खूप कमी आहे. मेक्सिकोसारख्या देशामध्ये जवळजवळ अडीच हजार वर्षांपासून पेरूचे उत्पादन घेतलं जातं असे ऐतिहासिक पुरावे उपलब्ध आहेत. पण आज एकविसाव्या शतकामध्ये जेवढं विश्वभरामध्ये पेरूचं उत्पादन घेतलं जातं, जवळजवळ साठ मिलियन टन, त्याच्यामधलं चाळीस ते बेचाळीस टक्के पेरूंचं उत्पादन फक्त भारतात घेतलं जातं. सीडियम गोजावा ज्याला आपण विज्ञानामध्ये म्हणतो, हा पेरू हृदयविकाराचे जे रोगी असतात किंवा ज्यांना हृदयाविषयी काही समस्या असतात किंवा त्वचेच्या समस्या असतात, अशा बऱ्याचशा समा समस्यांवर एकच उपाय आपण पेरू ज्याला म्हणतो, अशा पेरूमध्ये भरपूरसे औषधीय घटक असतात. त्याच्यामध्ये विटॅमिन सी असतो, कॅल्शियम असतो, मॅग्नेशियम असतो, असे बरेचसे वैज्ञानिक गुण असलेला पेरू उत्पादनासाठी एक फळबाग उत्पादनासाठी एक महत्त्वाचा फळ ज्याला आपण म्हणतो, अशा फळाच्या विषयी जी सामान्य जानकारी आहे महत्त्वपूर्ण, ती आपण जाणून घेण्यासाठी आज Yogesh Mhaske सरांसोबत चर्चा करूयात. राम राम सर.
राम राम.
सर, पेरूचे उत्पादन ज्यांना घ्यायचं, ज्या शेतकऱ्यांनी, त्यांनी जमीन झाली किंवा हवामान झालं किंवा लागवड पद्धत झाली, कोणत्या कोणत्या गोष्टीचं लक्षात ठेवायला पाहिजे?
हं. सर्वात सुरुवातीला जमीन जमीन हलक्या ते मध्यम स्वरूपाची, त्यासोबत चांगला निचरा होणारी जमीन पेरूमध्ये महत्त्वाची. त्यानंतर पेरू लागवड पद्धत. तर पेरू लागवड पद्धतीमध्ये सर्वात महत्त्वाला पेरूची लागवड सहा बाय सहा मीटरवर पाहिजे. त्यासोबत काही शेतकरी घन पद्धतीत लावतात, तर तीन बाय दोन मीटरवर ते घन पद्धतीत लावू शकतात. सहा बाय सहा मीटरवर आपली तीनशे सत्याहत्तर झाडं एका एकरमध्ये बसतात पेरूची. त्याचसोबत आपण जी पेरू लागवड करतो
हे साडेतीनशे चारशे झाडं जवळजवळ, पावणे चारशे, ठीक आहे,
पावणे पावणे चारशे झाडं. हां. त्याचसोबत आपण जी पेरू लागवड करतो तर त्याला आपण लागवड करताना जो खड्डा घेतला जातो तो साठ गुणले साठ गुणले साठ सेंटीमीटर हां, त्या पद्धतीत घ्यायचा आहे.
सेंटीमीटरमध्ये.
त्या खड्ड्यामध्ये आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट दोन किलो, त्याचसोबत शेणखत जे असेल आपल्याला कडे अवेलेबल कुजलेलं शेणखत एक दोन किलो भरायचं आहे. त्याचसोबत हा एक विषय झाला. त्यानंतर उष्णकटिबंध वातावरणामध्ये पण पेरू घेतले जातात. तसेच आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त उत्पादन घेणारं राज्य बिहार आहे पेरूचं, त्याचसोबत उत्तर प्रदेश आहे, त्यानंतर महाराष्ट्राचा नंबर येतो. म्हणजे आणि त्याचसोबत पेरूच्या जवळपास तीस तीस व्हरायटीची तीस ते चाळीस व्हरायटीची, त्यामध्ये सरदार एकोणपन्नास ही व्हरायटी जास्त प्रमाणात भारतामध्ये लागवड होते.
एका झाडावर किती फळं लागतात अंदाजे?
झाड जर सक्षम असलं तर सातशे ते पंधराशेपर्यंत एका झाडावर आपण ॲव्हरेजली फळं घेऊ शकतो.
म्हणजे याच्यामध्ये जे आपलं नत्र, स्फुरद, पालाश आपण ज्याला प्रायमरी फर्टिलायझर्स म्हणतो, यांचं काय प्रमाण असायला पाहिजे?
आता हे रासायनिक जे प्रमाण असतं बारासाठी जर पकडलं आपण तर बा नत्र आपल्याला नऊशे द्यायचा असतो, नऊशे ग्राम, त्याचसोबत स्फुरद जे असतं तीनशे ग्राम आणि पालाश तीनशे ग्राम. तर यामधला जो नत्र असतो तो आपण जो बार फोडायचा असतो आपल्याला त्यावेळेत आपल्याला अर्धा नत्र द्यायचा असतो. त्याचसोबत आपल्याला पालाश आणि हे स्फुरद दोन्ही सोबत द्यायचं असतं. त्याचनंतर कळी निघाल्यानंतर राहिलेला अर्धा नत्र आपल्याला झाडामध्ये द्यायचं असतं. याचसोबत काही सूक्ष्म अन्नद्रव्य द्यायचे असतात. त्याचसोबत शेणखत एक झाडाची सक्षमता बघून चार ते पाच टोपलं शेणखत झाडाला देणं गरजेचं असतं.
त्याच्यामध्ये ठिबकवर पण शक्य आहे?
हो, ठिबकवर पण आपण प्लॉट करू शकतो आणि जेवढं पाणी नियोजन व्यवस्थित राहील तेवढं आपला प्लॉट चांगल्या पद्धतीत राहतो.
कारण ज्या शेतकऱ्यांकडे ठिबक नाही आहे त्यांचं
नाही मग ते फ्लडनं व्यवस्थापन करू शकतात.
व्यवस्थित निचरा होणारी जमीन पाहिजे फक्त.
निचरा होणारीच जमीन लागते आपल्याला, तेव्हा मग आपलं फ्लडनं पण व्यवस्थापन होतं. त्याचसोबत आपल्याला उत्पादनात जर वाढ करायची असली तर विश्रांती, योग्य वेळेत योग्य अन्नद्रव्याचा साठा देणं, त्याचसोबत शेणखताचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढवणं, त्याचसोबत आपल्याला जी आपण बारासाठी छाटणी घेतो, आता ह्या बागेत बघतो आपल्याला हार छाट एकदम हार्ड प्रकारची छाटणी झालेली आहे, तर ही हार्ड छाटणी नको, त्यामुळं मग आपल्याला ही जी हार्ड प्रकारची छाटणी ती एकदम हलक्या स्वरूपात जर घेतली तर आपल्या उत्पादनात बऱ्यापैकी वाढ होते. आता ह्या बागेमध्ये आपण बघतोय भरपूरशी काडी डायरेक्ट वरूनच छाटून टाकलेली
म्हणजे ते फळ काडीच बरीचशी निघाली त्याच्यामध्ये समजा.
आहे, मालकाडीच बागेतली कमी झालेली आहे. याचसोबत पेरूमध्ये येणाऱ्या रोगाची जर हे बघितलं आपण तर सगळ्यात महत्त्वाचा जो रोग येतो पेरूमध्ये तो येतो फळमाशीचा अटॅक असतो. पेरूमध्ये फळमाशीचा जास्त अटॅक असतो. तर मग फळमाशीसाठी आपण काम कामगंध जी सूत्र हे असतात, कामगंध जी सापळे असतात ती वेळोवेळी लावणं गरजेचं आहे. त्याचसोबत काही फळकुजेसाठी आपण कार्बन डेन्झिमसारखे बुरशीनाशक वापरणं वेळोवेळी गरजेचे आहे. बाकी मग इतर काही जास्त रोग आढळत नाही. आता थोडंसं वातावरणाच्या याच्यामुळं मिलीबग वगैरे येतो आहे, तर मिलीबगमध्ये आपण जैविक स्वरूपातून कंट्रोल मिळवणं गरजेचं असतं.
याचं फ्लॉवरिंग सीझन कधी स्टार्ट होतो सर?
याचा फ्लावरिंग सीझन तसं आता स्टार्ट झाला आहे, आंब्या बहारानंतर स्टार्ट होऊन जातो, नंतर हां स्टार्ट होऊन जातो.
म्हणजे फेब्रुवारी मार्चमध्ये.
काही ठिकाणी या वेळेत धरला जातो, काही ठिकाणी जूननंतर पण धरला जातो. नाही, शक्यतो ह्याच वेळेत धरला जातो.
काही आणि जी व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल तिचा आता सुरुवात होऊन जाते, म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये स्टार्ट होऊन जातं.
अच्छा. तर अशा प्रकारे पेरूचं उत्पादन घेऊन शेतकरी जे आहे आरोग्यदायक फळ ज्याला आपण म्हणतो ते लोकांपर्यंत पोहोचू शकता. याला मालभाव पण चांगला मिळतो, पण त्या हिशोबाने आपल्याला सीझन पकडणं आवश्यक असतं.
हम्म, हम्म. आणि जो आळीचा प्रादुर्भाव सर, एक पॉईंट राहिला, जे आळीचा प्रादुर्भाव त्यासाठी आपण ही कामगंध सूत्र वापरणं फार गरजेचं. कामगंध सापळे, कामगंध सूत्र नाही, कामगंध सापळे <laughs> जे असतात ती पेरूमध्ये वापरणं फार गरजेची आहे. ती आपल्याला फ्लावरिंगमध्ये रेग्युलर आपल्या बागेमध्ये असणं गरजेचं आहे आणि त्याच्यामधूनच मग आपण फळमाशीवर जास्त कंट्रोल मिळवू शकतो. आणि मिलीबगसाठी आपण जैविक औषधाचं प्रतिबंध करणं गरजेचं आहे.
तर अशा प्रकारे पेरूचं उत्पादन शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे आणि हा व्हिडिओ शेतकऱ्यांनी जरूर बघावा, लाईक करावा, ज्या समस्या असतील त्या कमेंटमध्ये टाकाव्यात आणि आपल्या मित्रांना, आपल्या बाकी शेतकऱ्यांना हा सर्क्युलेट करावा, शेअर करावा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती याची पोहोचते.
कट कर, कट कट कर सर.